तर काहीच थंडी पण भरपूर लागते नाही बघ, सगळा कालोख ना. गाडी घेऊन चाललोय, अं, चाललोय प्रल्हादच्या फार्म हाऊस चाललोय आणि आता उतरायले म्हणून जरा मी कॅमेरा बंद करतो. तर गाईच
फोन टाका मला नंतर आठवतो.
परेच्या घरी आलोय बरेच दिवसात. चाल काय काय यायचं आता सांग पटापट. तर अं, चाललो आम्ही. थंडी पण भरपूर अं, बापरे. आ, तिथं बघा कसा नजारा कसा डोंगरीवर. अरे एंट्री रस्ता कुठून आता? मग गाडी फुरफुर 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 करते, जंगल लागला आता गाईत. आणि परेश आणि मी मागे आहो. अं, जंगल लागले बघ कसा डेंजर काम आहे अजून. बघ कसा कठीण काम आहे, एकदम कठीण. Direct farm house. बुवा का हे बघ,
थांब दोन मिनिटं थांब.
हे बघ आमची सुरमई बघा. आता हे घेतलं गावठी कोंबडा बनवला प्रल्हाद शेटनी, आपला स्पेशल मास्टर शेफ प्रल्हाद शेट. थंडी लागायला लागली. हे कर, ये फोन कर.
हो मस्त आहे बाबा.
गाईच जवळजवळ भरपूर वर्षातून भेटले. शेटले शेट, शेट बोला शेट,
शेत कसला रे, आला काही पण बोलतोय.
<laughs> प्रमोद शेट.
काही पण बोलतोय जे आईला बघ ना, काही पण बोलतो बोलतो.
हा
लपवायला लागतं काही काही गोष्टी.
खाते काजू खाते काय कोंबड्याचा काजू खाते काय? हा
हो, दोन घंटे जातील.
तुला मग
जायला आपण उलट भेटत नाही.
यो यो आखी यो ले तो ले तो फोटो बोलतो यो.
करतो का भाजी कोणावर बघ भाजी
तू बोल ये, बोल
ए ए
कोण
बघ, यो यो ले तुझ्या फोटो बोलतोय.
ए मी काय म्हणता, आपण भेटत नाही. जायला लोक भेंचोत तिकडून कुठून बिटून येतात ना इथे म- मजा मारतात.
हा मग
गेट टुगेदर
इथं याने याने फ्री ठेवले ना तुम्ही फार्म हाऊस फ्री ठेवले सगळ्या. हा लाईट या
हो
पुण्याशा.
आमचं बोलतोय आता एक नंबर काम फिट आपण असला माहिती आहे. तर काहीच
अरे नाही, तसं नाही रे. आता तुला सांगू का, आमचा एक मित्र मिळाला
झाला इकडून आपला कोंबडा झाला
ऍक्सिडेंट मध्ये
चाललंय सगळ्याला इथं एक नंबर आहे का पच्चीस आहे.
तिथून बंद झाला. न तर तुला सांगतो ना पम्या, पंधरा दिवसाला फिक्स.
हे बघ अनंतम, अनंतम दिसतं काय?
मग त्याच सांगता.
तर काहीच घेतले आम्ही जेवायला.
तर काही जेवायला या.
हे बघ जेवण आहे फुल चढले याला पिली नाही काय नाही. याला चालले आणि जास्त पिले सगळ्यात.
बुवानी जास्त
हे बघा भाकरी आणल्या रशीला मध्ये आणलं डायरेक्ट अन्नपूर्णाचे नाही. हे आपला गावठी आणि हे आपले पाया सूप आणि ही आपली सुरमई.
रसा मस्त रस्सा ओल्या आणते ना मग.
हा काय बोलते
पहिल्याची मजा चांगली होती, आता काही नाही.
थंडी खतरनाक थंडी, खतरनाक थंडी आहे, खतरनाक थंडी आहे.
थंडी लागते ना.
जवळजवळ ना पंधरा डिग्री वर असेल, पंधरा चौदा डिग्री वर असेल, एसी पेक्षा कमी. हे बघ हे निघलंय. चला आम्ही पण निघतो. चले करण.
नाही
नाही बरोबर आहे, बरोबर आहे, टायमिंग बरोबर आहे. राहून दे, नाही राहून दे, राहून दे.
नाही नाही, चार वाजता बरोबर आहे. चार वाजता जरा हिंडा फिरायला भेटत ना.
नाही जरा या फिरायला भेटेल आपल्याला हे
हा इथं ये शिकारी.
तुम्ही एवढं फिरा.
दिवसा.
अरे पूर्ण जंगल जंगल फिरत आहे बाय, सगळं जंगल सफारी आहे. चला एवढ्याच ब्लॉग एंड करतो. Good night, bye. हे बघ यांनी जास्त खाल्ले सगळ्यांना.